नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय अकरा पॉईंट दोन प्रश्न पहिला. एक संख्या गुणिले छप्पन्न बरोबर नऊ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, तर ती संख्या कोणती? म्हणजे एक संख्या आणि छप्पन्न यांचा गुणाकार येतो नऊ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. तर मित्रांनो आपल्याला काय करावं लागेल, नऊ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी या संख्येला छप्पन्नने भाग द्यावा लागेल, म्हणजे ती संख्या कोणती आहे ती आपल्याला मिळेल. त्यासाठी आपण करणार आहोत भागाकार. आता मग या ठिकाणी छप्पन्न आणि शहाण्णव यांचा आपण भागाकार करणार. दोन अंकी संख्येनं आपण दोन अंकी संख्येला भाग देतो. मग आता, अ, भाग एकचा जाणार, छप्पन्न एक छप्पन्न, सातनं सहा गेले बाकी उरले शून्य, नव्वातनं पाच गेले चार, झाले चाळीस, वरून घेतले आठ, आता चारशे आठ झाले. छप्पन्न या संख्येनं आपण चारशे आठला भाग देणार. कितीचा भाग जाईल तर पाच सत्त पस्तीस, पाचशे अठ्ठेचाळीस म्हणजे सातचा भाग जाऊ शकतो, म्हणजे छप्पन्न सात, अ, सात सख बेचाळीस, हातचे आले चार, अ, साता पाचा पस्तीस आणि चार एकोणचाळीस म्हणजे तीनशे ब्याण्णव बरोबर भाग जातोय छप्पन्न सत तीनशे ब्याण्णव. चारशे आठमधून आता तीनशे ब्याण्णव आपण वजा करणार. आठातनं दोन गेले, खाली राहिले सहा, या ठिकाणी झाले दहा, दहातनं नऊ गेला एक, बाकी उरली सोळा, वरून घेतले आठ, झाले एकशे अडुसष्ट. मग आता पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा म्हणजे छप्पन्न त्रिक, तीन सख अठरा, हातचा आला एक, तीना पाचशे पंधरा आणि एक सोळा, बरोबर या ठिकाणी तीनचा भाग जातोय छप्पन्न त्रिक एकशे अडुसष्ट. एकशे अडुसष्टमधून एकशे अडुसष्ट गेले, बाकी उरली शून्य. मित्रांनो भागाकार आलेला आहे एकशे त्र्याहत्तर, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर दोन, एक शून्य पाच चार या अंकांनी तयार झालेल्या सर्वात लहान संख्येला दहा या संख्येने भागल्यास येणारा भागाकार व बाकी किती असेल? उत-, या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न सोपा आहे. एक शून्य पाच आणि चार यापासून लहानात लहान संख्या तयार करायची आहे. लहानात लहान संख्या तयार करताना दिलेल्या अंकांमध्ये जर शून्य असेल तर शून्य आपण दोन नंबरला घेतो, शून्यापेक्षा लहान संख्या अगोदर घेतो म्हणजे एक, त्यानंतर शून्य, त्यानंतर मोठी संख्या आणि त्यानंतर सगळ्यात मोठी संख्या म्हणजे एक हजार पंचेचाळीस. या संख्येला ही या अंकांपासून तयार झालेली लहानात लहान संख्या आहे. या संख्येला आपण दहा या संख्येने भाग देणार आहोत. मग आता दहाने भाग दिल्यानंतर दहा एक दहा, दहामधून दहा गेले, बाकी उरली शून्य, वरून घेतले चार. आता दहाने चारला भाग देऊ शकत नाही, मग या ठिकाणी शून्याचा भाग दिला, अ, चारातनं शून्य गेला चार, वरून घेतले पाच, झाले पंचेचाळीस, दहावी चोक चाळीस.
पंचेचाळीसमधून चाळीस गेले, बाकी उरली पाच आणि भागाकार आला एकशे चार. बघा या एकशे चार आणि भागाकार एकशे चार, बाकी पाच, एकशे चार आणि पाच म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर तीन, पंचवीस हजार आठशे छत्तीस या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीला दोनशे अठ्ठावन्न या संख्येतील पाचच्या स्थानिक किमतीने भागल्यास येणारा भागाकार किती असेल? बघा पंचवीस हजार आठशे छत्तीस या संख्येतील पाच या अंकाची स्थानिक किंमत एकक, दशक, शतक आणि हजार. पाच हा आहे हजार स्थानी म्हणजे या अंकाची स्थानिक किंमत आहे पाच हजार. त्यानंतर दोनशे अठ्ठावन्न या संख्येतील पाचच्या स्थानिक किमतीने, मग दोनशे अठ्ठावन्न मधील पाच आहे दशक स्थानी म्हणजे याची स्थानिक किंमत आहे पन्नास, म्हणजे या संख्येला आपण या संख्येने भागणार म्हणजे पाच हजार भागिले पन्नास. मग मित्रांनो पाच हजार भागिले पन्नास, बघा ही आडवी मांडणी आहे, एक शून्य एक शून्य कमी करूया म्हणजे भागाकार आणखीन आपल्याला सोपा जाईल. पाचशे भागिले पाच, पाच या संख्येनं पाचशेला आपण भाग देणार, पाच एक पाच, पाचातनं पाच गेले बाकी उरली शून्य आणि पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य म्हणजे कोणत्याही संख्येने शून्याला भाग दिल्यास भागाकार शून्य येतो. म्हणजे मित्रांनो भागाकार आलेला आहे शंभर, भागाकार शंभर येतो म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शंभर. प्रश्न नंबर चार, एका संख्येला पंचवीसने भागले असता भागाकार तेरा येतो व बाकी बावीस येते तर ती संख्या कोणती? एक संख्या आहे, त्या संख्येला जर पंचवीसने भाग दिला म्हणजे भाजक आहे पंचवीस तर भागाकार तेरा येतो आणि बाकी बावीस उरते तर ती संख्या कोणती? म्हणजे मित्रांनो आपल्याला शोधायचं आहे भाज्य. भाज्य आपण कसं शोधणार तर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी म्हणजे आपल्याला मिळेल भाज्य. मग आता पंचवीस गुणिले तेरा, पंचवीस गुणिले तेरा, तेरा पंचे पासष्ट, हातचे आले सहा, तेर दुणे सव्वीस आणि सहा झाले बत्तीस, म्हणजे तीनशे पंचवीस. तीनशे पंचवीस भाजक आणि भा भागाकार यांचा गुणा गुणाकार आला तीनशे पंचवीस, त्यामध्ये आपण बाकी मिळवणार पाच आणि दोन सात, दोन आणि दोन चार तीन, तीनशे सत्तेचाळीस. म्हणजे मित्रांनो आपल्याला भाज्य मिळालेला आहे, भाज्य आहे तीनशे सत्तेचाळीस, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर पाच, एका सेवाभावी संस्थेने वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत शंभर किमी रस्त्यावर पाच किमी अंतरावर एक याप्रमाणे दुतर्फा झाडे लावण्याचे ठरवले तर एकूण किती झाडे लावता येतील? बघा एका संस्थेने काय ठरवलंय, शंभर किलोमीटर अंतर, या अंतरामध्ये प्रत्येक पाच किलोमीटरला एक झाड लावायचंय, प्रत्येक पाच किलोमीटरला एक, आणि ते दुतर्फा झाडे लावायचे, तर असे शंभर किलोमीटरमध्ये किती झाडे लावले जातील?
किती झाडे लावता येतील ते आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी आपण भागाकार करणार. अ, शंभर भागिले पाच, पाच या संख्येनं आपण शंभरला भाग देणार, म्हणजे आपल्याला मिळेल एका साईडला म्हणजे एकतर्फा एका बाजूला रस्त्याच्या किती झाडे लावता येतील, तर पाच दुणे दहा, दहामधून दहा गेले बाकी उरले शून्य आणि पाच शून्य शून्य. मित्रांनो एका म्हणजे ही बाजू आहे रस्त्याची, थोडक्यात हा रस्ता आहे. एका बाजूला किती झाडे लावता येतील तर एका बाजूला वीस, म्हणजे या ठिकाणापासून जर आपण सुरुवात केली तर एका बाजूला वीस आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा मग किती झाडे लावता येतील, दुसऱ्या बाजूला सुद्धा वीस झाडे लावता येतील. पण एक गोष्ट समजून घ्या, वीस आणि वीस चाळीस झाडे लावले जातील का? शंभर किलोमीटर रस्त्यामध्ये चाळीसच झाडे होतील का? तर नाही. बघा आपण या ठिकाणी सुरुवात केली आणि पहिले पाच किलोमीटर इथं झालं. बघा इथून सुरुवात केल्यानंतर पहिले पाच किलोमीटर इथं झालं, म्हणजे पहिलं झाड इथं लागेल, पहिलं झाड इथं लागणार नाहीये. तर मित्रांनो पहिलं झाड ज्या ठिकाणावरून आपल्याला सुरुवात करायची तिथून पहिलं झाड लागणार आहे. म्हणजे आपल्याला हे सुरुवातीचं एक झाड आणि हे सुरुवातीचं एक झाड, आणखीन हे दोन झाडे त्यामध्ये मिळवावे लागतील. म्हणजे वीस वीस, बघा वीस आणि वीस झाले चाळीस, आणि त्यामध्ये सुरुवातीचे ह्या सुरुवातीच्या टोकापासून आपण झाड लावणार, म्हणजे इथं एक झाड लावणार, त्यानंतर पाच किलोमीटरवरती दुसरं झाड, याप्रमाणे हे झाले दोन, म्हणजे दोन आणि दोन आणि दोन चार, एकूण बेचाळीस झाडे शंभर किलोमीटर अंतरावर दुतर्फा बेचाळीस झाडे लावता येतील. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बेचाळीस. प्रश्न नंबर सहा, दोन हजार नऊशे पंचवीस भागिले पासष्ट बरोबर. मित्रांनो दोन हजार नऊशे पंचवीस या संख्येला आपण पासष्ट या संख्येने भाग देणार आहोत. आता पासष्टचा पाढा आपल्याला या ठिकाणी तयार करावा लागेल, ज्या ठिकाणी गरज पडेल त्या ठिकाणी दोन अंकी संख्येनं दोन अंकी संख्येला भाग देणार. पासष्टने आपण एकोणतीसला भाग देणार, पण ज्या संख्येला भाग द्यायचा ती संख्या मोठी असायला पाहिजे. मग आता एकोणतीस लहान आहे म्हणून आपल्याला तीन अंकांना भाग द्यायचा आहे, म्हणजे दोनशे ब्याण्णव या संख्येला आपण पासष्टने भाग देणार. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, म्हणजे सहा चौक चोवीस म्हणजे पासष्ट चौक चार पंचे वीस हातचे आले दोन, चार पंचे वीस, चार चौक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस, दोनशे साठ, म्हणजे, अ, पासष्ट चोक होतात दोनशे साठ. मग आता दोनाशी दोन, नव्वातनं सहा गेले बाकी उरली तीन, दोनातून दोन गेले शून्य. मित्रांनो बत्तीस बाकी उरलेले आहे, वरून घेतले पाच, झाले आता तीनशे पंचवीस. आता तीनशे पंचवीसला भाग देणार आपण. मग आता कितीचा भाग जाऊ शकतो? अ, सहावी चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस नाही होणार तर सहा पंचे म्हणजे पासष्ट पंचे, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच सख तीस, एकतीस बत्तीस, म्हणजे बरोबर तीनशे पंचवीस भाग जातोय. म्हणजे पासष्ट पाचे तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीसमधून तीनशे पंचवीस गेले, बाकी उरली शून्य, भागाकार आला पंचेचाळीस. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पंचेचाळीस. प्रश्न नंबर सात, ताशी बेचाळीस किमी वेगाने तीनशे छत्तीस किमी अंतर जाण्यासाठी किती तास लागतील? बघा, एका तासामध्ये बेचाळीस किलोमीटर याप्रमाणे तीनशे छत्तीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती तास लागेल? तर आपल्याला करावं लागेल भागाकार तीनशे छत्तीस भागिले बेचाळीस. बेचाळीस या संख्येनं तीनशे छत्तीसला भाग देणार. दोन अंकाने आपण दोन अंकाला भाग देतो. बेचाळीसने आपण जर तेहतीसला भाग द्यायला गेलो तर भाग जाणार नाही. ज्या संख्येला भाग द्यायचा ती संख्या मोठी असायला पाहिजे, म्हणजे आता आपल्याला तीन अंकांना भाग द्यावा लागेल. मग आता बेचाळीस चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नव्वद छत्तीस. मित्रांनो चार आठे बत्तीस, बघा या ठिकाणी चार आणि बत्तीस म्हणजे बेचाळीस आठ. या ठिकाणी आपण गुणाकार करूयात म्हणजे आपल्याला समजेल. आठ दोने सोळा, हातचा आला एक, आठ चौक बत्तीस आणि एक तेहतीस म्हणजे तीनशे छत्तीस. मित्रांनो बरोबर भाग जातो बेचाळीस आठ तीनशे छत्तीस, म्हणजे तीनशे छत्तीसमधून तीनशे छत्तीस गेले, बाकी उरली शून्य. मित्रांनो भागाकार आला आठ, म्हणजे तीनशे छत्तीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी बेचाळीस किलोमीटर या वेगानं आपल्याला आठ तास लागेल. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठ तास. प्रश्न नंबर आठ, भाजक बरोबर एकशे पाच, भागाकार बरोबर चार हजार दोनशे पन्नास, बाकी पंच्याहत्तर असेल तर भाज्य बरोबर किती? मित्रांनो भाज्य आपल्याला जर शोधायचा असेल तर त्याचा एक फॉर्म्युला आहे, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. मग आपण आता भाजक आणि भागाकार यांचा करणार आहोत गुणाकार. मग आता भागाकार आहे चार हजार दोनशे पन्नास आणि भाजक आहे एकशे पाच, या ठिकाणी यां होणार यांचा गुणाकार आणि या गुणाकाराच्या उत्तरामध्ये आपण बाकी मिळवणार म्हणजे आपल्याला मिळेल भाज्य. आता पाचने गुणणार आपण, पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बारा, हातचा आला एक, पाच चौक वीस आणि एक एकवीस. त्यानंतर आता या शून्याने गुणायचा हा आहे दशकस्थानी, म्हणून सुरुवातीला दशकाचा शून्य, त्यानंतर शून्य गुणिले शून्य, शून्य गुणिले पाच शून्य, शून्य गुणिले दोन शून्य आणि शून्य गुणिले चार शून्य. त्यानंतर शतकाचे दोन शून्य, आता पुन्हा एक शून्य शून्य, एक पाच पाच, एक दुणे दोन आणि एक चौक चार, होणार बेरीज शून्य पाच दोन पाच आणि एक सहा, दोन आणि दोन चार आणि चार, म्हणजे चार लाख सेहेचाळीस हजार दोनशे पन्नास. बघा चार लाख सेहेचाळीस हजार दोनशे पन्नास भाजक आणि भागाकार यांचा गुणाकार आहे. आता यामध्ये आपण मिळवणार बाकी, बाकी आहे पंच्याहत्तर.
म्हणजे आपल्याला मिळेल भाज्य या ठिकाणी शून्य अधिक पाच पाच, सात आणि पाच बारा, हातचा आला एक, दोन आणि एक तीन, सहा, चार आणि चार. मित्रांनो आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे चार लाख सेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस. चार लाख सेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर नऊ, एक हजार दोनशे सात या संख्येत किती मिळवावेत म्हणजे मिळणाऱ्या संख्येला सत्तावीसने पूर्ण भाग जाईल. मित्रांनो एक हजार दोनशे सात मध्ये आपल्याला पर्याय क्रमांक एक, दोन, तीन आणि चार यापैकी एक संख्या मिळवायची आहे. ती संख्या मिळवल्यानंतर जे उत्तर असेल त्या उत्तराला सत्तावीस ते पूर्ण भाग जाईल. त्यासाठी आपल्याला पर्यायांचा वापर करणार आहे. मग आता आपण एक हजार दोनशे सात यामध्ये एक एक पर्याय मिळवणार आणि त्या संख्येला सत्तावीसने भाग देऊन बघणार. भाग जर पूर्ण गेला तर ते असेल आपलं उत्तर. पर्याय क्रमांक एक नुसार आपण एक हजार दोनशे सात या संख्येत एकोणावीस मिळवले तर एक हजार दोनशे सव्वीस आपली बेरीज आली आणि त्या बेरजेला आपण एक हजार दोनशे सव्वीस या संख्येला जर आपण सत्तावीसने भाग दिला तर भागाकार येतो पंचेचाळीस, बाकी उरते अकरा. मित्रांनो पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा, भाग पूर्ण जायला पाहिजे. पर्याय क्रमांक दोन नुसार एक हजार दोनशे सात या संख्येत आपण नऊ मिळवले, बेरीज आली एक हजार दोनशे सोळा. एक हजार दोनशे सोळा या संख्येला आपण सत्तावीसने जर भाग दिला तर भागाकार येतो पंचेचाळीस आणि बाकी उरते एक, म्हणजे पर्याय क्रमांक दोन सुद्धा आहे चुकीचा. पर्याय क्रमांक तीन नुसार एक हजार दोनशे सात या संख्येत जर आपण आठ मिळवले तर बेरीज येते एक हजार दोनशे पंधरा. एक हजार दोनशे पंधरा या संख्येला जर आपण सत्तावीसने भाग दिला तर भागाकार येतो पंचेचाळीस आणि मित्रांनो बाकी शून्य उरते, म्हणजे पूर्ण भाग जातो. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आठ. मित्रांनो एक हजार दोनशे सात या संख्येत आठ मिळवले आणि मिळणाऱ्या संख्येला सत्तावीसने भाग दिला तर भाग पूर्ण जातो, म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर दहा, पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखा. मित्रांनो चार पर्याय दिलेले आहेत, चार पर्यायांमध्ये चार वेगवेगळे विधानं दिलेले आहेत, त्यामध्ये चुकीचं विधान कोणतं आहे ते आपण समजून घेणार आहोत. आता पर्याय क्रमांक एकचा जर विचार केला तर कोणत्याही संख्येला एकने भागल्यास भागाकार तीच संख्या येते. कोणतीही संख्या, कोणतीही संख्या म्हणजे घेतली आपण पाच, आणि पाच या संख्येला जर एकने भागलं बघा तर उत्तर तीच संख्या म्हणजे उत्तर पाच येतं का? तर मित्रांनो उत्तर आपलं बरोबर पाचच येणार आहे. एक पाचे पाच, पाच मधून पाच गेले, बाकी उरली शून्य, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर तीच संख्या आलेलं आहे, भागाकार तोच आलाय, म्हणजे हे विधान आहे बरोबर. आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक जर आपण घेतला दोन, कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर शून्य येते. बघा, कोणतीही संख्या म्हणजे घेतली आपण पाच आणि त्या संख्येला त्याच संख्येने भागायचं, म्हणजे पाचला जर पाचने भागलं तर उत्तर येणार आहे एक, पाच एक पाच, बाकी उरली शून्य, उत्तर आलं एक. भागल्यास उत्तर शून्य येते. मित्रांनो, उत्तर शून्य येत नाही तर उत्तर एक येतं, म्हणून पर्याय क्रमांक दोन आहे चुकीचा. मित्रांनो, हे आहे चुकीचं विधान. दहाव्या प्रश्नामध्ये चुकीचं विधान आहे पर्याय क्रमांक दोन. मग एक, तीन आणि चार हे विधान बरोबर असणार आहे. बघा, विधान नंबर तीन काय आहे? कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर एक येतं. बघा, कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर एक येतं, हे विधान बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार आहे भाजक व भागाकार यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवल्यास भाज्य मिळते. मित्रांनो, हे सुद्धा बरोबर आहे. भाज्य आपण कसं शोधतो तर भाजक गुणिले भागाकार बरोबर अधिक बाकी बरोबर भाज्य, म्हणजे चौथं विधान सुद्धा बरोबर आहे. पहिलं, तिसरं आणि चौथं हे विधान बरोबर आहे. चुकीचं विधान आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, या ठिकाणी स्वाध्याय नंबर अकरा पॉईंट दोन संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.